नमस्कार मंडळी, मस्त पावसाळा सुरू आहे. संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी खमंग कुरकुरीत नेहमीपेक्षा वेगळा आणि जाळीदार पदार्थ बनवूया. सोडा वगैरे आपल्याला काहीच वापरायचं नाहीये. तर इथे मी थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप, एक कपला थोडीशी कमी सालाची मूगडाळ घेतलेली आहे. पिवळी मूगडाळ न घेता सालाची मूगडाळ घ्यायची. यामध्ये दोन चमचे सालाची उडीद डाळ म्हणजेच काळी उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळ जास्त घालायची नाही, फक्त दोनच चमचे. दोन्ही मिळून आता ही एक कप डाळ झालेली आहे. मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची. ही डाळ तीन ते चार वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ जितकी धुवायची आहे तितकी आत्ताच धुवून घ्यायची, कारण यानंतर आपण डाळ भिजवणार आहोत. भिजल्यानंतर आपण धुवू शकत नाही, कारण तिचे साल निघून जातील. आता डाळ स्वच्छ धुतली आहे, यामध्ये भरपूर पाणी घातलंय. झाकून चार तास भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर दोन तास कोमट पाण्यात भिजवली तरीही चालेल. डाळ मी छान भिजवून घेतली आणि मस्तही फुललेली आहे. भिजल्यामुळे साल सुटलेले आहे. आता ही डाळ आपल्याला धुवून वगैरे काहीच घ्यायची नाहीये. सरळ ही डाळ चाळणीवर ओतून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा पाणी खाली निघून जाईल, आपले सालसुद्धा वाया जाणार नाही आणि डाळ वरचेवर व्यवस्थित राहील. डाळ चाळणीवर काढून घेतली. दहा मिनिटं पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. डाळीमध्ये आपल्याला अजिबात पाणी राहायला नको, म्हणून दहा मिनिटं ती व्यवस्थित निथळून घ्यायची. तोपर्यंत पुढची तयारी करूया. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही कोथिंबीरसोबत मुठभर पालक चिरून घालू शकतात किंवा थोडीशी कांदापात चिरून घातली तरीही चालेल. कोथिंबीर चिरून झाली, त्यानंतर चार हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. चिरून न घेता कुटून घालायचं असल्यास कुटून सुद्धा घालू शकतात. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, जाडसर चौकोनी चिरून घ्यायचे. नेहमीची भाजी वगैरे करताना आपण बारीक चिरतो तसा कांदा चिरायचा नाही, थोडासा जाडसर चिरायचा. त्यानंतर अर्धा इंच आलं सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता डाळीतलं संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. डाळीमध्ये थोडं सुद्धा पाणी राहायला नको, ही पहिली टीप आहे, लक्षात ठेवा. आता मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये संपूर्ण डाळ एका वेळेला काढायची. थोडी थोडी डाळ जर आपण वाटली तर ती खूप बारीक होणार, म्हणून संपूर्ण डाळ एका वेळेला काढायची, कारण आपल्याला जाडसर रवाळ डाळ वाटून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त असेल तर दोन बॅचेसमध्ये वाटून घ्या. मध्ये थोडीशी जागा करायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. वरचेवर मीठ घातलं तर मिक्सरच्या झाकणालाच लागतं, म्हणून असं मध्ये घालायची. आता मिक्सर फक्त एकदा दोनदा चालू बंद करून पल्स मोडवर ही डाळ आपल्याला रवाळ वाटून घ्यायची आहे. डाळ अजिबात बारीक करायची नाहीये, तिची पेस्ट करायची नाहीये, फक्त रवाळ ठेवायची. मिक्सरचं बटन एकदा दोनदा किंवा तीनदा चालू बंद करा, म्हणजे डाळ परफेक्ट वाटली जाते. डाळ इथे छान वाटली आहे, मस्त रवाळ झाली आहे. काही डाळी एकेचे दोन तुकडे झाले, काही अक्की राहिली आहे, अगदी तळाची होती ती थोडीशी बारीक झाली आहे, तिची बाइंडिंगला मदत होते.
वाटून झालेली डाळ एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची. इथे दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की डाळीची पेस्ट अजिबात करायची नाहीये, डाळ जाडजाडच वाटायची आहे. यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा घालणं ऑप्शनल आहे, रव्याने एक्स्ट्रा क्रिस्प आपल्या पदार्थाला मिळतो, पण तुम्हाला रवा नसेल घालायचा तुम्ही स्किप करू शकतात, कारण आपण सालासकट डाळी वापरलाय. जे डाळीचे साल असतात त्याने छान क्रिस्पीपणा येतो. हवं असेल तर रवा घाला, नाही घालायचा नसेल घातला तरीही चालेल. त्यानंतर अर्धा इंच आलं यामध्ये किसून घालायचंय. आल्याने चव खूप छान लागते, नक्की घाला, किसून घाला, ठेचून न घालता किसून घालायचं, चव जास्त छान लागते. त्यानंतर चिरून घेतलेली मिरची, कांदा आणि कोथिंबीर घालायची. जसं मी सुरुवातीला सांगितलं, हवं तर पालक किंवा कांदा पात घालू शकतात. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. हळद घालताना टेन्शन नाहीये लाल वगैरे होण्याची, कारण आपण सोडा वापरणार नाहीये. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घेते. सोबत मी लगेच तेल गरम करायला ठेवलंय. आपल्याला याचे मंगोडे किंवा मूग वडे तळून घ्यायचे. मूग भजी आपण नेहमी करतो, पण एकदा हे मंगोडे करून पहा, चवीला अप्रतिम लागतात, वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊसूद जाळीदार होतात. हवं तर तुम्ही यामध्ये ठेचून घेतलेलं जिरं, बडीशेप आणि धणे घालू शकतात, पण मला असेच हे मंगोडे जास्त आवडतात म्हणून मी घातलेलं नाही. मंगोडे तळताना तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे पुऱ्या तळताना जितकं परफेक्ट गरम तेल असतं ना तसंच गरम तेल इथे हवंय. तेल जर कमी गरम असेल तर मंगोडे तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते, म्हणून तेल व्यवस्थित गरम करायचं आणि मंगोडे सोडून घ्यायचे. जेवणाचा घास उचलतो ना त्या पद्धतीने मिश्रण उचलायचं, हलकासा हातावर गोल आकार द्यायचा आणि तेलामध्ये सोडायचे. भजी सोडताना सोडतो त्या पद्धतीने न सोडता असं मिश्रण उचलायचं आणि थोडंसं गोल करून तेलामध्ये सोडायचं. सोडताना तुम्हाला वाटेल की खूप वेळ लागेल, पण अजिबात नाही. मिश्रण हातात घेतलं की बोटाने लगेच त्याला गोलसर आकार येतो आणि तेलामध्ये सोडायचे. एका वेळेला थोडे मंगोडे आपण सोडून घेऊया. लक्षात ठेवा, तेल व्यवस्थित गरम असावं. मंगोडे तळताना गॅस मध्यम ठेवायचा आणि आपल्याला हे मंगोडे सोडून घ्यायचे. अगदी भरभर सोडले जातात. काही मंगोडे मी इथे सोडून घेतलेले आहे. याला मंगोडे किंवा मूग वडे आपण म्हणू शकतो. नेहमीच्या मूगभजीपेक्षा चवीला वेगळे लागतात. मध्यम आचेवर चांगल्या गरम तेलात तळून घ्यायचे. तर जसे जसे हे तळले जातात हलके फुलके होतात आणि तेलावर तरंगायला लागतात. गॅस खूप कमी ठेवला तर मंगोडे तेलकट होतील. गॅस खूप मोठा ठेवला तर वरतून लाल होतील, आतपर्यंत शिजले जाणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाही. म्हणून मध्यम आचेवर हे मंगोडे तळून घ्यायचे. आकार पाहू शकतात किती गोलसर छान आलेला आहे. अजिबात खाताना घशात अडकत नाही किंवा कोरडे होत नाही. मस्त ज्युसी राहतात, मौसूद राहतात आणि वरतून सुपर क्रिस्पी होतात. एक बॅच मंगोड्यांची तळून झालेली आहे. यांना चाळणीवर काढून घेते आणि पुढचे मंगोडे याच पद्धतीने तळून घेते.
पुढची बॅच टाकताना तेलाचा ताव खूप जास्त झाला असेल तर थोडासा कमी होऊ द्यायचा, त्यानंतर मंगोडे सोडायचे. तेलात सोडताना तेल खूप धूर येईल इतकं गरम नको, पण गारसुद्धा नको. पुऱ्या तळताना ठेवतो अगदी तसंच ठेवायचं आणि मस्त मंगोडे तळून घ्यायचे. आपण केलेल्या मिश्रणामध्ये चार जण पोटभर हे मंगोडे खातात. तुम्हाला आवाज ऐकवते, किती क्रिस्पी झाले पाहू शकतात, अगदी कुरकुरीत होतात. तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते, पाहूनच तोंडात पाणी येईल इतके मस्त झालेले आहे. तर आवाज ऐका, मस्त क्रिस्पी होतात. अर्धा पाऊण ताससुद्धा असेचे असे क्रिस्पी राहतात आणि आतून अजिबात कोरडे होत नाही, मस्त जाळीदार आणि ज्युसी होतात. आपण दोन कांदे घातले त्यामुळे अजून जास्त छान लागतात. तुम्ही टोमॅटो केचप आणि हिरव्या चटणीसोबत यांना सर्व करू शकतात. आज मी हिरव्या चटणीसोबत ट्राय करणार आहे. आमच्या घरात सगळ्यांना हे मंगोडे आवडतात. मी महिन्यातनं एकदा तरी करत असते. मस्त झाले, वरतून क्रिस्पी, आतून ज्युसी आणि सॉफ्ट आहे. असेच खायला चहासोबत सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात हे मंगोडे नक्की ट्राय करा.
याआधी मी सोडा वगैरे पाणी वगैरे काहीच न घालता मस्त कुरकुरीत खेकडा भजी, पुऱ्यांसारखी टम्म फुगलेली batata bhaji आणि परफेक्ट समोस्याची सुद्धा रेसिपी दाखवली आहे. सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. तुम्हाला आपल्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.